म्हणून ह्या पुण्यासाठी आपल्याला सर्वांना योगदान द्यायचं आहे, पुण्यासाठी आपल्याला वेळ द्यायचा आहे. आणि आज जी चर्चा होणार आहे, जे मार्गदर्शन होणार आहे, त्याच्यातनं आपण शेवटी जे काही नियोजन करू त्या नियोजनामध्ये आपल्याला सहभागी होऊन पुणे पुढे न्यायचा आपल्याला प्रयत्न करायचा.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. पुणे शहरात भाजपकडून जोरदार तयारी सुरू झाली आहे. पुणे लोकसभा मतदारसंघासाठी भाजपमध्ये खरं तर अंतर्गत रस्सीखेचच अधिक पाहायला मिळते. निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या मंडळींकडनं अधिकाधिक मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी विविध उपक्रम हाती घेतले जात आहेत. अद्याप लोकसभेची उमेदवारी निश्चित झालेली नाही तरी देखील इच्छुक उमेदवारांनी पुण्याचं व्हिजन ठरवण्याचं काम हाती घेतलंय. पुणे शहराचे भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीक आगामी लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. गेल्या काही महिन्यांपासून विविध माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी ते तगडा खर्च करत वेगवेगळे कार्यक्रम घेत आहेत. त्यांनी चर्चा करण्यासाठी आता व्हिजन पुणे शिखर परिषद हा उपक्रमही घेतला. पुणे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शैक्षणिक, औद्योगिक, बांधकाम यासह वेगवेगळ्या क्षेत्रात काय करणं अपेक्षित आहे, काय बदल होणे अपेक्षित आहे यावर चर्चा करण्यासाठी व्हिजन पुणे शिखर परिषद आयोजित करण्यात आली होती. मात्र या परिषदेदरम्यान भाजपचं वेगळंच चित्र पाहायला मिळालं. या परिषदेकडे चक्क शहर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनीच पाठ फिरवल्याचं दिसून आलंय. भाजपचे माजी आमदार तसंच शहर भाजपचे माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक यांनी हा कार्यक्रम घेतला होता. एकीकडे अशा प्रकारचे कार्यक्रम घेऊन जगदीश मुळीक हे लोकसभा उमेदवारीवर आपला दावा ठोकतायत, तर दुसरीकडे उमेदवार निश्चितीसाठी अजून योग्य वेळ यायची आहे असं भाजपचे शहराध्यक्षच सांगतायत. ऐका नक्की ते काय म्हणतायत.
मी असं म्हणलं होतं की लोकसभेचा उमेदवार ठरवण्याचा अधिकार हा केवळ आणि केवळ केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डला आहे. तो मला किंवा राज्यातल्या अन्य कोणी नेत्यांना नाही. प्रदेश अध्यक्ष या विषयामध्ये काही नावं त्या त्या लोकसभेतनं पाठवतात आणि केंद्रामधलं पार्लमेंटरी बोर्ड या विषयामध्ये निर्णय करतं. या विषयात खंत वगैरे असायचं कारण नाही. मी या शहराचा अध्यक्ष या नात्याने उद्या माझ्याकडे विचारणा झाली की या शहरामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी कोण कोण तयार आहे, कोण कोण उमेदवार वाटतात, तर मी निश्चित सांगेल. पण याचा निर्णय घेण्याचा अधिकार हा केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाला आहे. मला असं वाटतं की अजून योग्य वेळ यायची आहे. आत्ता संघटनात्मक सगळी रचना, आत्ता काल आम्ही प्रेसमध्ये सांगितलं की आमचं बूथ चलो अभियान सुरू होतंय. संघटनेची बांधणी, निवडणुकीला सामोरं जाताना, लढाईला सामोरं जाताना जी सैन्याची जमवाजमव करावी लागते, तयारी करावी लागते, या तयारीत आम्ही आहोत. निवडणूक केव्हाही लागली तरी आम्ही सज्ज आहोत. उमेदवार ठरवण्याचा अधिकार पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना आहे.
असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.